Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
सुदुंबरे येथे श्री संत संताजी जगनाडे महाराज यांच्या मराठी चित्रपट निर्मिती पोस्टर लॉन्चिंग जाहिरात सोहळा संपन्न. सुदुंबरे येथे दिनांक 28 डिसेंबर रोजी संत शिरोमणी संताजी महाराज जगनाडे यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त साईकृपा संताजी फिल्म प्रोडक्शन निर्मिती महाराष्ट्र चित्रपट जय संताजी यांचे पोस्टर लॉन्चिंग जाहिरात सोहळ्याचे संपन्न करण्यात आले. यामध्ये उपस्थित डॉक्टर सोमदत्त करंजेकर, अध्यक्ष, बहुउद्देशीय शिक्षण संस्था साकोली, राधेश्याम खोबागर्डे, अध्यक्ष, तालुका तेली समाज संस्था साकोली, जिल्हा भंडारा, प्रशांत वानोडे, Rana group of industry and Trimbaka solar agency प्राध्यापक लिमिटेड भोपाल, पोपटराव पिंगळे, उपाध्यक्ष, तेली संताजी जगनाडे महाराज संस्थान सुदुंबरे, ज्ञानेश्वर रायमल, अध्यक्ष, संताजी नागरी सहकारी पतसंस्था यवतमाळ, संदीप चिलेकर, महाराष्ट्र प्रांतिक तेली महासंघ मुंबई विभाग, PS Ambadkar, MSPS group Chandrapur, Kanchan Malatai Makade, महिलाध्यक्ष, तेली समाज महासंघ रामटेक, शारदा काटेकर मालेगाव, जिल्हा वाशिम, सुरेखा उराडे रामटेक नागपूर यांनी जय संताजी मराठी चित्रपट निर्मितीकरता हातभार लावला. श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या मराठी चित्रपट निर्मिती करून तेली समाज बांधवांना संताजी जगनाडे महाराजांचे चरित्र दाखवण्यात त्यांनी योगदान दिले आहे. तसेच इतर तेली समाज बांधवांनी चित्रपट निर्मिती कार्यास त्यांना हार्दिक शुभेच्छाही दिल्या आहेत. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.